भाजपच्या त्या कॅबिनेट मंत्र्यामध्ये दम आहे का, हिंमत आहे का बॉर्डरवर जाऊन फक्त उभं राहायची? चड्डी पिवळी होईल. धर्म विचारून कुंकू पुसलंय, त्याच कुंकू पुसणाऱ्या विकृतीला ठेचण्याचं काम ह्या कर्तृत्वान महिला आणि भारतीय सैनिकांनी केलं. धर्माविषयी विरोध करत असताना किती विष यांच्या विचारात भरलंय हे त्या मध्य प्रदेशच्या कॅबिनेट मंत्र्यांनी शहानी दाखवून दिलंय. त्या बिचाऱ्या माव माऊलीला काय वाटलं असेल, म्हणजे मी कितीही प्रामाणिक राहिले, फक्त मला ज्या धर्माचा शिक्का आहे तो माझ्यासाठी घातकी असं वाटत नसेल का? मनातून त्यांना सुद्धा वेदना झाल्या असतील. म्हणजे देशाचं सैनिक होऊन सुद्धा निर्भीडपणे नेतृत्व करून सुद्धा जर त्यांना अशी पोचपावती मिळत असेल, भारतीय सैनिकांचा, तेही महिला सैनिक अधिकाऱ्यांचा अवमान करणं, पाकिस्तानसोबत तुलना करणं हा भारतीयांचा सुद्धा अपमान आहे, हे लक्षात ठेवा. ज्या भारतीय महिला सैनिकी अधिकाऱ्यांचा अर्थात सुफिया मॅडमचा, व्योमिका सिंग मॅडमचा या देशाला अभिमान आहे, देशाला गर्व आहे, त्या सुफियाबद्दल भाजपचा कॅबिनेट मंत्री पाकिस्तानची बहीण म्हणतो, अत्यंत वादग्रस्त आणि संतापजनक वक्तव्य करतो. खरं तर भाजपनं अशा कॅबिनेट मंत्र्याची लात मारून त्या पदावरून तर हक्कलपट्टी केलीच पाहिजे, परंतु अशा नराधम व्यक्ती ज्या महिला सैनिकांनी या देशाचं रक्षण केलं, शत्रूला त्याच्या देशात घुसून उद्ध्वस्त करण्याचा ज्यांनी प्रयत्न केला, ते फक्त सुफिया धर्म बघून जर भाजपचे हे वाचाळवीर विकृत पद्धतीनं जाफरी मॅडमचा अवमान करत असतील, धर्मावरून टार्गेट करत असतील आणि त्यांची तुलना थेट पाकिस्तानची बहीण म्हणून करत असतील, तर हा देशद्रोह आहे. त्या शहा नावाच्या भाजपच्या वाचाळवीर कॅबिनेट मंत्र्यावर भाजपच्या नेत्यांमध्ये जर नैतिकता असेल तर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्याची पदावरून हकलपट्टी करून त्याला अटक केली पाहिजे. मध्य प्रदेशच्या त्या कॅबिनेट मंत्र्याचा त्याच्या अत्यंत वादग्रस्त वक्तव्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतोच, परंतु हे वाचाळवीर त्याच पक्षात कसे काय जन्माला येतात जे जाणीवपूर्वक नेहमी कुणाचा ना कुणाचा अवमान करतात, अत्यंत घाणेरडं बोलतात.
भाजपच्या त्या कॅबिनेट मंत्र्याची सैनिकांप्रती नियत किती वाईट आहे, भूमिका किती वाईट आहे, धर्माविषयी विरोध करत असताना किती विष यांच्या विचारात भरलंय हे त्या मध्य प्रदेशच्या कॅबिनेट मंत्र्यांनी शहानी दाखवून दिलंय. आणि या अशा संतापजनक वक्तव्याचा तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जाहीर निषेध. एकता हकालपट्टी करा, नाहीतर भाजप मूक गिळून जर गप्प बसणार असेल तर त्या मंत्र्याच्या वक्तव्याला यांचा मूक पाठिंबा आहे, मूक संमती आहे, हे महाराष्ट्राला आणि देशाला कळेलच. काय चाललंय मित्रांनो महाराष्ट्रामध्ये, काय चाललंय देशामध्ये? ही आमच्या देशाची विचारधारा आहे का? एका महिला सैनिक अधिकाऱ्यांनी अत्यंत कडवट शत्रूच्या विरोधात सुप्रिया आणि व्योमिका सिंग यांनी ज्या पद्धतीनं नेतृत्व केलंय, देशासमोर जी बाजू मांडली, आज देशाची मान जगामध्ये ताठ मानेनं त्या ठिकाणी वर आहे. ऑपरेशन सिंदूर ज्या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या महिला भगिनींचं धर्म विचारून कुंकू पुसलंय, त्याच कुंकू पुसणाऱ्या विकृतीला ठेचण्याचं काम ह्या कर्तृत्वान महिला आणि भारतीय सैनिकांनी केलं. त्यांची तुम्ही धर्माची टेहळणी करताय. तुमचा धर्म काय? भाजपच्या त्या कॅबिनेट मंत्र्यामध्ये दम आहे का, हिंमत आहे का बॉर्डरवर जाऊन फक्त उभं राहायची? चड्डी पिवळी होईल हे फक्त बोलबच्चन करायला आणि अत्यंत दीड दमडीचे सडलेले विचार त्या कॅबिनेट मंत्र्याचे पण आहेत आणि त्याच्यासमोर जे टाळ्या वाजवतात त्यांचे सुद्धा आहेत. म्हणजे तो नालायक असेल तर इतर सगळे महानालायक आहेत, अशी परिस्थिती या वाचाळवीरांच्या वक्तव्यावरून लक्षात येते. भारतीय सैनिकांचा, तेही महिला सैनिक अधिकाऱ्यांचा अवमान करणं, पाकिस्तानसोबत तुलना करणं हा भारतीयांचा सुद्धा अपमान आहे, हे लक्षात ठेवा. धर्माचं राजकारण हीच विकृत मंडळी करतात आणि ही विकृत मंडळी मग विष कालवण्याचं काम केल्यामुळं जे आपल्याकडे वाईट नजरेनं बघतात ते तर मग ओपनली करतात. हे जे पाप आहे ना धर्माच्या नावावर विचारून मारणं, हे वाचाळवीरांचं आणि विकृत विचारसरणी पेरणाऱ्या लोकांचं आहे. घातपात जो झालाय ना, ज्यांनी केलाय ना, ते आरोपी अजून सापडलेत का हो?
तो खरंच झालाय का अजून त्यांना सुद्धा कुणी भारतात हे सगळं करायला लावलं होतं? एकदा जरा याचा विचारच झाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, तिकडून इकडे ह्या ज्या विकृती दहशतवादी नावाच्या विषवल्ली येत आहेत, बॉर्डरवर ठोकलं पाहिजे भारतीय सैनिकांनी. अशा सैनिक सक्षम आहेत, पण यांच्या विकृतीचा मस्तवालपणा लोकांचा जीव घेऊन घेत असतील. काय लोकांची चूक होती? जम्मू काश्मीरला गेले होते फिरायला, अनंतनागच्या त्या पहलगामच्या त्या पट्ट्यामध्ये, काश्मीर खोऱ्यामध्ये कुटुंबासोबत मनमुराद फिरत असताना अचानक कुणीतरी येतो आणि धाड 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 गोळ्या घालतो. कलमा म्हणता येत असेल तर तो वाचतो, नाही तर तो हिंदू म्हणतो आणि संपतो. एवढं होऊन सुद्धा आमची लोक सैनिकांप्रती जर असं बोलत असाल असतील किंवा भविष्यात सुद्धा बोलत राहतील, तर हे किती विकृत मानसिकतेचे लोक आहेत हे समजून घेतलं पाहिजे. मला फक्त दुःख या गोष्टीचं वाटतं, ही सगळी बातमी त्या सोफिया मॅडमच्या ज्यावेळेस कानावर पडली असेल की त्यां त्यांना पाकिस्तानची बहीण म्हणून संबोधलं गेलं किंवा त्यांच्याच धर्माच्या बहिणीनं त्यांच्या लोकांना मारलं, हे प्लॅनिंग मोदींनी केलं होतं असं त्या कॅबिनेट मंत्र्याचं वक्तव्य. आणि मग ते मोदींचं आणि त्यांचं अभिनंदन करतात. त्या बिचाऱ्या माव माऊलीला काय वाटलं असेल? म्हणजे मी कितीही प्रामाणिक राहिले, फक्त मला ज्या धर्माचा शिक्का आहे तो माझ्यासाठी घातकी असं वाटत नसेल का? मनातून त्यांना सुद्धा वेदना झाल्या असतील. म्हणजे देशाचं सैनिक होऊन सुद्धा निर्भीडपणे नेतृत्व करून सुद्धा जर त्यांना अशी पोचपावती मिळत असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, धर्म कुठलाही असू दो, प्रत्येक धर्मात जे विकृती असतात, जी विकृती निर्माण करतात, जशा तिकडच्या देशामध्ये ते विकृत असतात काही लोक, तसं आपल्या इकडं सुद्धा हे असले वाचाळवीर सुद्धा विकृतच आहेत. त्यांची आणि त्यांची तुलना वेगळी नाही, हे याच्यातून लक्षात घेतलं पाहिजे. या लोकांना संवेदना नाहीत, यांच्या संवेदना बोथट झाल्यात धर्माचं घाणेरडं राजकारण करण्यासाठी. पण संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी आहे, संपूर्ण देश त्यांचा अभिमान बाळगतोय. प्रत्येक आईबापाला वाटेल, मुलीच्या बापाला, आईला खास करून वाटेल, माझी सुद्धा मुलगी अशीच कर्तृत्वान अधिकारी किंवा एक भारतीय नारी झाली पाहिजे.
महाराष्ट्रासह या देशाला इतिहास आहे, गणनायकांचा देश आहे, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईचा हा देश आहे. ज्या देशामध्ये कर्तृत्वान इतिहास सांगितला जातो, बोलला जातो, जो घडलाय तो मांडला सुद्धा जातो. त्यांच्यापाशी त्यांचं कर्तृत्व आहे, पण त्यांचा जर असा अवमान होत असेल तर हे असे नतद्रष्ट खड्यासारखे बाजूला काढले पाहिजे आणि या विकृतांना वेळीच दूर केलं पाहिजे. ते करतात का याची वाट बघूया. वाईट वाटलं त्या वक्तव्य ऐकून, म्हणून मला भावना व्यक्त कराव्या वाटल्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भीम, जय भारत.